मंडळी, होळी म्हणजे केवळ रंगाचाच उत्सव नाही, तर ती जीवनातील नकारात्मकतेचा नाश करून सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणारी रात्र आहे. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी या दिवशी विशिष्ट मंत्रजप करून अशुभ शक्तींवर विजय मिळवत असत. म्हणूनच आज आपण अशा चार शक्तिशाली देवतांचे मंत्र जाणून घेणार आहोत, जे आपल्या आयुष्याला सुखसमृद्धीने उजळून टाकतील. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होलिका दहन केलं जाईल आणि चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रंगाची होळी खेळली जाईल. प्रथेनुसार होळीपासून पाचव्या दिवशी रंगपंचमी खेळली जाते. यंदा एकोणीस मार्च रोजी बुधवारी रंगपंचमी खेळली जाईल. हा उत्सव केवळ रंगाचाच नाही, तर एकात्मतेचा, नव्या विचारांचा, नव्या नात्यांचा आहे. जुन्या गोष्टी विसरून वाईट विचारांचं दहन करून होळीपासून प्रेम रंगात रंगून जावं असा हा सण सुचवतो. त्याचे प्रतिकात्मक रूप म्हणजे होलिका दहन. या निमित्तानं भक्त प्रल्हादीची ही गोष्ट सांगितली जाते. दैत्यराजा हिरण्यकश्यपू याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू भक्त आहे. हे त्याला सहन होईना म्हणून त्याने आपली असुर सेना कामाला लावून हर तऱ्हेने प्रल्हादला त्रास देऊन पाहिला. मात्र भगवान श्री हरी विष्णूंच्या संरक्षण कवचानं त्याला काहीच अपाय झाला नाही. हे पाहून हिरण्यकश्यपूने शेवटचा उपाय म्हणून होलिका नामक आपल्या बहिणीला प्रल्हाद सकट आगीत उतरायला सांगितलं. होलिकेला आगीपासून बचावाचं वरदान होतं, त्यामुळे तिला काही त्रास न होता प्रल्हाद जळून भस्म होईल असं सर्वांना वाटलं. मात्र तिची ही शक्ती वाईट कामासाठी वापरली असता आपला सर्वनाश होणार हे तिला काही माहीत नव्हतं. म्हणूनच प्रल्हादला घेऊन अग्निप्रवेश केला असता तिचं दहन झालं. मात्र भगवान श्री हरी विष्णूच्या कृपेने भक्त प्रल्हादला अग्नीतही दिव्य कवच मिळालं. तेव्हापासूनच वाईटावर चांगल्या वृत्तीचा विजय म्हणून होलिका दहन करण्याची आणि त्या दिवशी आपल्या नावडत्या व्यक्तीच्या नावे शिमगा करून वैर संपवण्याची प्रथा सुरू झाली. मनातल्या वाईट विचारांचा, अंगातल्या वाईट वृत्तीचा, नात्यातील कटुतेचा निचरा होऊन नव्याने आयुष्याची सुरुवात करून देणारा हा सण म्हणजे पूर्वजांनी समाज मनाचा विचार करून मांडलेले मानसशास्त्रच. या सणाला उपासनेची जोड म्हणून होलिका दहनाच्या वेळी पुढील मंत्र म्हणावे असं सांगितलं जातं. ते मंत्र कोणते आहे जे आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करतील? चला जाणून घेऊया. पहिला मंत्र महादेवाचा. होलिका दहनाच्या वेळी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा असं म्हणतात. यामुळे कुटुंबातील सदस्यांना लाभ होतो, कारण शक्तिशाली महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यानं भीती आणि रोगांपासून मुक्ती मिळते. हा महामृत्युंजय मंत्र पुढील प्रमाणे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षे मातृतात. त्यानंतर दुसरा मंत्र आहे लक्ष्मी मंत्र.
होळीच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केल्यानं धनाची कमतरता दूर होते, त्याचबरोबर आर्थिक लाभाचा मार्गही खुला होऊ शकतो. त्यासाठी लक्ष्मी मंत्र पुढीलप्रमाणे: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. मंत्र परत एकदा ऐका. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मंत्र आहे रुद्र गायत्री मंत्र. रुद्र गायत्री मंत्राचा होळिका दहनाच्या दिवशी जप केल्यानं साधकाची पापं नष्ट होतात असं म्हणतात. या मंत्राचा कुटुंबातील सदस्यांनाही फायदा होतो. रुद्र गायत्री मंत्र पुढील प्रमाणे: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. मंत्र परत एकदा ऐका. हा रुद्र गायत्री मंत्र आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. त्यानंतर आहे विष्णू मंत्र. होलिका दहनाच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्राचा जप केल्यास जीवनातील सर्वच समस्यांपासून मुक्ती मिळू शकते असं म्हणतात. त्याचबरोबर आपल्याला अडचणींना लढण्याची शक्ती मिळते. ज्याप्रमाणे भक्त प्रल्हादला भगवान श्री हरी विष्णूंचं कवच लाभलं, अगदी त्याचप्रमाणे या मंत्राने देखील आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचं संरक्षण कवच लाभते असं सांगितलं जातं. विष्णू मंत्र पुढील प्रमाणे: ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मंत्र परत एकदा ऐका. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. याही व्यतिरिक्त भगवान श्री हरी विष्णूंचा एक मंत्र आहे, तो म्हणजे कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्राणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा जप करून देखील आपण भगवान श्री हरी विष्णूंचं संरक्षण कवच प्राप्त करू शकतो. तर अशा पद्धतीचे हे प्रभावी मंत्र आहे जे आपण होळीच्या दिवशी जप करायला हवे. आधी सांगितल्याप्रमाणे यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होलिका दहन केलं जाईल. चौदा मार्च रोजी रंगाची होळी खेळली जाईल. प्रथेनुसार होळीपासून पाचव्या दिवशी रंगपंचमी खेळली जाते. यंदा एकोणीस मार्च रोजी बुधवारी रंगपंचमी खेळली जाईल. ही चार मंत्र म्हणजे केवळ शब्द नव्हे तर शक्तिशाली ऊर्जाही मानली गेले, जी आपल्या जीवनात अंधारातून प्रकाशाकडे नेईल. कारण प्रत्यक्षात होळी हा सण आत्मशुद्धीचा, भक्तीचा आणि अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा आहे. म्हणूनच यंदाची ही होळी फक्त बाहेरच्याच रंगात नाही तर आतल्या आत्मशक्तीलाही जागवणारी ठरू शकते. म्हणूनच होळीच्या ज्वाळांसोबत सर्व नकारात्मकता जळून नव्या ऊर्जा, सुखसमृद्धीची सुरुवात होण्यासाठी या चार प्रभावी मंत्रांचा जप आपण होळीच्या दिवशी आणि रात्री नक्कीच करू शकता, ज्याचा प्रभावी लाभ तुम्हालाही घेता येईल. होळी हा भारतीय सण अनेक पौराणिक कथांशी सुद्धा संबंधित आहे. पण बहुतांश लोक भक्त प्रल्हाद आणि होलिका दहनाची कथा ऐकतात, मात्र यामागे आणखी काही गूढ आणि रोचक रहस्यही दडलेली आहेत.
याबद्दल तुम्हालाही जाणून घ्यायची उत्सुकता असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.